गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आहे उद्या असलेल्या शनी जयंतीवर. उद्या दिनांक 6 जून 2024 म्हणजेच उद्या आहे शनी जयंती, गुरुवार आहे आणि तसेच उद्या अमावस्या देखील आहे. तशी तर अमावस्या आजच सुरुवात झालेली आहे. आज आणि उद्या दोनही दिवशी अमावस्या आहे. तर अमावस्येला आपल्याला काय काय करायचं आहे सर्वांनाच माहिती आहे. आपल्या घरची स्वच्छता करायची आहे, आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्यानंतर जे कोणी आजारी व्यक्ती आहे त्याच्यावरून तुम्हाला नारळाचा उपाय करायचा आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. तर पण शनी जयंतीला आपल्याला काय करायचं आहे, शनिदेवाची कोणती सेवा आपल्याला करायची आहे. शनिदेव, शनी म्हटलं तर सर्वांनाच फार शनी महाराजांची भीती वाटत असते, पण खरंच सांगते, शनी महाराज हे न्यायदेवता आहे. ते कुणालाही विनाकारण त्रास कधीच देत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हा खूप सुवर्ण क्षण आहे की आपण शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची काय काय सेवा करायची आहे, त्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून उद्या काय काय सेवा करायची आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. त्याआधी अजूनही ज्याने कोणी चॅनलला लाईक केलेलं नाही आहे, शेअर सबस्क्राईब केलं नाही आहे, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, शनी जयंतीचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. शनिदेव हे शिवाचे महान भक्त आहेत. ते सेवा आणि व्यवसाय यासारख्या कर्माचे स्वामी मानले जातात. आता सनातन धर्मात शनी देवाच्या पूजेला अतिशय जास्त महत्त्व आहे, विशेष असं महत्त्व आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. बघा, शनिदेव हे कर्माच्या आधारे फळ देतात अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी रविपुत्राची देखील पूजा भक्तिभावाने करणाऱ्यांना इच्छित वरदान मिळते. तर शनी जयंतीचे धार्मिक महत्त्व काय आहे? तर हिंदूमध्ये शनी जयंतीला खूप महत्त्व आहे. शनिदेव हे शिवाचे महान भक्त आहे. शनिदेव हे शिवाचे महान भक्त तर आहेत, तर ते सेवा आणि व्यवसायासारख्या कर्माचे स्वामी मानले जातात. एकदा रावणाने शनिदेवाला कैद केले हे सर्वांनाच माहिती आहे, कारण की आपण रामायण तर सर्वांनाच माहिती आहे, सर्वजण बघतो आहे. तर एकदा रावणाने शनिदेवाला कैद केले होते, त्यानंतर हनुमानजींनी त्यांना तिथून मुक्त केले होते. तेव्हा शनिदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले की जे भक्त पूर्ण भक्तिभावाने बजरंगबलीची पूजा करतात त्यांच्यावर शनी दोष कधीच होणार नाही. म्हणजे जे कोणी हनुमानजींचं नामस्मरण करण, हनुमानजींची पूजा करण, त्यांच्यावर शनिदेव हे नेहमी प्रसन्नच राहतील, त्यांचा आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहील. तर उद्या आपल्याला आवर्जून आधी हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, हनुमानजींची पूजा करायची आहे. त्यानंतर आता शनी जयंतीला कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या लक्षात ठेवा बरं का. बघा, सर्वप्रथम सकाळीच उठून आपल्याला पवित्र स्नान करायचे आहे. त्यानंतर शनी मंदिरात जाऊन पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर शनिदेवाचा वैदिक मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तर वैदिक मंत्र कोणता आहे तुम्ही तुम्हाला दिलेला आहे, त्याचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला तो खूप म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही उद्या शनिदेवाचा महामंत्र कोणता आहे तर ओम नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमगजम छाया मातंड संभूतम तम नमामि शनैश्वरम हा शनिदेवाच्या मंत्राचा उद्या आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर गरजूंना अन्न किंवा कपडे दान करायचं आहे. तामसिक गोष्टीचं सेवन करायचं नाहीये, म्हणजे काय तर दारू, मांसाहार, अंडी वगैरे उद्या खायचे नाहीये. त्यानंतर कुणाशीही वाद घालायचा नाहीये, वाद होत असेल तो टाळा, जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करा. महिलांचा अपमान करू नका, शक्य होईल तेवढं धार्मिक काम करा. आणि कुणाबद्दलही उद्याच्या दिवस आपण तो रोजच बोलतच नाही, पण उद्या आवर्जून कुणाबद्दल वाईट अजिबात बोलू नका. बघा, अतिशय छोट्याशा गोष्टी आहे, रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला काळजीने करायच्या आहे. उद्या कोणीही या गोष्टी करू नका. आणि शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त सेवा शनी महाराजांची करता येईल, जास्तीत जास्त सेवा करा. म्हणजे तुमची साडेसाती काही असेल, तुम्हाला शनीचा काही दोष असेल तर तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, आवडला असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या माहितीचा फायदा घेतील आणि उद्याची सेवा करतील. अजून एक गोष्ट सांगायची आहे, जर तुम्हाला कोणताही मंत्र जमत नसेल तर शनिदेवांचा बीज मंत्र आहे ओम शं शनैश्चराय नमः, ओम शं शनैश्चराय नमः. या मंत्राचा जप करायला देखील तुम्ही विसरू नका. काही नाही म्हटलं तरी चालेल, पण हे दोन मंत्र तुम्ही आवर्जून म्हणा. चला तर मग संपवते मी इथे आजचा व्हिडिओ. त्याआधी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.